हॅलो.
हॅलो.
हा, शांताबाई बोलताय का?
हा बोलते, बोला.
अहो, तुमचा तर divorce झालता की हो.
हा झाला होता ना, तुम्हाला काय करायचंय?
अहो, तुम्ही म्हणताय divorce झालता, मग तुम्ही काल नवऱ्यासोबत कसं काय फिरत होता राव रस्त्यावर?
अहो तुम्ही कोण आहे मला विचारणारे? मी कोणासोबत का फिरेना?
अहो तसं नाही हो शांताबाई, काल गलीत लय तुमची चर्चा होती हो बायांपाशी, म्हणून म्हणायला लागलोय. बाया म्हणत होत्या चार महिन्यापूर्वीच्या बाईचा divorce झालाय आणि काल नवऱ्यासोबत फिरत होती हो, असं गलीतल्या बाया म्हणत होत्या, म्हणून मी तुम्हाला म्हणायला लागलोय हो, राग नका येऊन देऊ.
अहो त्या गलीतल्या बायांना नाही काय कामधंदा, स्वतःच ठेवत्यात झाकून आणि दुसऱ्याचं बघत्यात वाकून, तेवढंच जमतंय त्यांना.
बरं ते जाऊ द्या शांता वहिनी, तुमचा divorce होऊन पण तुम्ही नवऱ्यासोबत कसं काय फिरायला ते सांगा ना मला.
अहो ते काय झालं, चार महिन्यापूर्वी झालाय आमचा divorce.
हा बरोबर आहे ना, चार महिन्यापूर्वी झाला मग?
अहो पण ती divorce झाल्यापासून माझा नवरा दुखी व्हायचा सोडून खुश राहायला लागलाय.
अहो मग चांगली गोष्ट आहे ना, खुश राहिलाय तर.
अहो पण मला त्याची खुशी बघू वाट नाही ना, म्हणून तर आली मी वापस.
अहो शांताबाई, काय पटतंय हो तुम्हाला असं बोलायला नवऱ्याबद्दल? अहो तुमच्या असल्या वागण्यामुळे तर त्या बिचाऱ्याने divorce घेतला असेल तुमच्याकडनं.
अहो ते सगळं खरंय, पण मला त्याची खुशीच बघव नाही म्हणून मी आली या माघारी.
अ, काय पटतंय हो शांता वहिनी तुम्हाला? अहो नवऱ्याला बिचारा राहू द्या ना खुश.
हे बघा, मला जे पटतंय ती मी करीन, उगा फुकटचं ज्ञान शिकवू नका मला. ठेवा फोन.
अहो शांता वहिनी, असं करू नका, एकदा divorce घेतला तर महागारी येऊ नये हो. एखाद्या खुश राहायला नवरा तर राहू द्या ना त्या बिचाऱ्याला.
तुम्ही ठेवता का नाही फोन?
अहो तुम्ही गेला तर त्या गलीतल्या बाया बी लय खुश होत्या हो, पण तुम्ही आल्यापासून सगळी तुमचीच चर्चा आहे, बाईनं divorce घेतला आणि कसं काय वापस आली आणि कसं काय वापस आली, म्हणून मी तुम्हाला विचारायला लागलो हो, कसं काय आलात तुम्ही वापस?
हम्म. तुमच्या त्या गलीतल्या बायांना माझा नवरा पटायला लागला असेल.
आता ते काय मला माहित नाही हो शांता वहिनी.
हम्म. हम्म. तुम्ही मला नका ज्ञान शिकवू आता.
बरं मग ऐका ना.
हम्म.
अहो शांता वहिनी, एकदा divorce घेतल्या वापस येत नसते तो, सगळी गल्ली खुश होती तुम्ही गेलतात तर.
तुम्ही ज्ञान देऊ नका सांगितलंय, ठेवा फोन.